नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज बनवली आहे एक भारी अशी चटणी आणि त्यासोबत बन डोसा. ही बन डोस्याची recipe खूपच व्हायरल झाली होती, म्हणून म्हटलं चला आपणही बनवून पाहूया. तर एकदम स्वादिष्ट असा लागतो हा बन डोसा आणि त्याबरोबर ही चटणी. ही चटणी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा डोशाबरोबर. तर जबरदस्त recipe आहे, चला सुरुवात करूया. एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप रवा घेतलेला आहे. कुठलीही वाटी तुम्ही सेट करून घेऊ शकता. अर्धा कप दही घेतलेलं आहे आणि यामध्ये आता अर्धा कप आपण पाणी घालून घेणार आहोत. त्याआधी यामध्ये थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. चला आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचंय, फिरवून घ्यायचंय. याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, बॅटर बनवून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे, डोशाच्या पिठासारखंच तयार झालेलं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते, अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. यापेक्षा पातळ करू नका, थोडंसं घट्ट असलं तरी चालेल, पण पातळ बिलकुल करू नका. आता एक तडका बनवून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की एकदम बारीक चिरलेल्या मिरच्या घ्यायच्यात, त्या यामध्ये घालायच्या आहेत. यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घेऊया. आणि हरभरा डाळ दोन चमचे घेतलेली आहे, ती सुद्धा यात घातलेली आहे. आणि याला छान असं फ्राय करायचं आहे. कडीपत्ता यात घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता आपण घालणार आहोत एक कांदा, बारीक चिरलेला कांदा आहे हा, आणि याला फ्राय करून घ्यायचंय मस्त असं. ही जी डाळ आपण घातलेली आहे ती कुरकुरीत होईपर्यंत याला फ्राय करायचं आहे, म्हणजे दाताखाली आली की मस्त लागते ही डाळ. तर याला छान असं फ्राय करून घेऊया. हे फ्राय झालेलं आहे. आता जे बॅटर आपण बनवलेलं आहे त्या बॅटरमध्ये हा तडका घालून घ्यायचा आहे. तडका घालून घ्यायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी आपण घालणार आहोत कोथिंबीर. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, मस्त चव येते डोस्याला कोथिंबीरने. आता याला मिक्स करूया. फेटण्याची वगैरे बिलकुल गरज नाही, याला फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा आता याची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे, ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता इकडे आपण अजून एक फोडणी बनवून घेणार आहोत. त्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यानंतर मोहरी घातलेली आहे आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत जिरे. चटणीची तयारी आपण करत आहोत. जिरे या मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडीशी उडीद डाळ घालायची आहे, एक चमचाभर. एक चमचाभर आलं बारीक चिरून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊया.
आता यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, तुमच्या चवीनुसार घ्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या घालायच्या आहे यामध्ये आणि याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. डाळ छान अशी फ्राय व्हायला पाहिजे, यामध्ये कुरकुरीत व्हायला पाहिजे डाळ. आता मध्यम आकाराचा जो कांदा घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊया. रफली चॉप कांदा केलेला आहे हा आणि याला थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. यामध्ये काश्मीरी लाल मिर्च घालते आहे, फक्त रंग येण्यासाठीही तिखट घातलेलं आहे. याला मस्त असं फ्राय करून घ्यायचंय आणि यामध्ये दोन मोठे टोमॅटो चिरून घालायचे आहेत. रफली चॉप केले तरी चालतात. आणि याला फक्त तीन मिनिटं आपण हाय फ्लेमवरती फ्राय करून घेणार आहोत. लगेच नरम पडतात हे टोमॅटो. हे लवकर नरम पडावेत त्यासाठी यामध्ये मी आता मीठ घातलेले आहे वरतून आणि याला मस्त असं तीन मिनिट आपण हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचं आहे. याला आता थंड करायला ठेवून देऊया. हे फ्राय झालेलं आहे. हे थंड झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये टोमॅटो, कांदा याची फोडणी केलेली आहे ती घालून घेतलेली आहे आणि याला मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं आहे. याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा किती मस्त अशी पेस्ट तयार झाली, आपली चटणी तयार झालेली आहे. जबरदस्त चव लागते या चटणीची, नक्की करून पहा. भाकरी बरोबर, डोस्याबरोबर, कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता, एकदम स्वादिष्ट बनते. आता हे जे बॅटर आपण बनवून ठेवलं होतं ते घेऊया. यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट घातलेला आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त एकाच दिशेने फिरवत फिरवत याला मिक्स करायचं आहे. फार जास्त फेटायचं नाहीये, नाहीतर हा आपला डोसा आहे तो फुलणार नाही. तो फुलावा म्हणून एकाच दिशेने मिक्स करून घ्यायचंय. हे बघा याप्रमाणे इनो फ्रूट सॉल्ट आपण फक्त यामध्ये मिक्स करून घेतोय. मिक्स झालेलं आहे. आता पॅन आहे तडका पॅन, तो ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. लगेच गरम होतो तडका पॅन, त्यामध्ये आता हे बॅटर घालून घेऊया. एक पळीभर बॅटर यामध्ये घालून घ्यायचं आहे. एका मिनिटाच्या आत हा डोसा तयार होतो. एका साईडने पंचेचाळीस सेकंदामध्येच तो तयार झालेला आहे. जास्त वेळ ठेवला तर तो खालून जळू शकतो, म्हणून अगदी मंद गॅसवरती फक्त एक मिनिटभर याला भाजून घ्यायचंय. बघा किती मस्त असं भाजल्या गेलेलं आहे.
छान असा रंग आलेला आहे आपल्या बन डोस्याला. आता वरतून आपण थोडंसं तेल घालून घेऊया कडेला, म्हणजे लवकर डोसा सुटून निघेल. हे बघा, जवळून दाखवते किती सुंदर कलर आलेला आहे. जबरदस्त झालेला आहे आपला बन डोसा. आणि लवकरच असा खालून पण मी तुम्हाला पलटवून दाखवणार आहे. हे बघा, मस्त एकदम जबरदस्त recipe आहे. खूप छान लागतो हा बन डोसा खायला. वरतून खमंग खरपूस आणि आतून एकदम सॉफ्ट असा डोसा तयार झालेला आहे. हा बनच्या आकारासारखा दिसतो म्हणून याला बन डोसा म्हणतात. आणि आपली ही कांदा टोमॅटोची चटणी तयार आहे, ती ठेवून घेऊया. त्याबरोबर हे बन डोसे ठेवून घेऊया. एकदम भारी recipe आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करा, बनवा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. एक कट करून दाखवते तुम्हाला. बघा आतून किती स्पॉन्जी झालेला आहे आणि वरतून एकदम क्रिस्पी आणि खरपूस असा झालेला आहे. एन्जॉय.